श्री swamisamarth, जय जय swamisamarth. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, बहुतेक कमेंट्स मला अशा आल्या की ताई एक असा व्हिडिओ बनव की घरातील लोक जे त्रास देत असतील, समजा तो नवरा असेल, नणंद असेल, भाऊजाई असेल, सासू असेल, सासरे असेल किंवा अक्षरशः त्या व्यक्तीची बायको असेल किंवा बहीण असेल, भाऊ असेल, घरातीलच व्यक्ती आम्हाला त्रास देत आहे, कंटिन्यू आम्हाला उन्हं धुणं बोलत आहे, कितीही काम केलं, कितीही छान बोलण्याचा प्रयत्न केला तरीही ते त्यामधून काही ना काही वाईटच काढतात. कधीही कौतुकाचे बोल त्यांच्याकडनं येत नाहीत, परंतु चांगलं जर झालं तर आमच्या नशिबाने झालं, आम्ही प्रयत्न केले म्हणून झालं, परंतु थोडं जरी वाईट झालं तरी ते तुझ्यामुळं झालं, तूच कारणीभूत आहे असं म्हटलं जातं. तू प्रत्येक गोष्टीला आडवा येतोस किंवा आडवी येते, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी घडतात, तूच नकार घंटा आहे. प्रत्येक आणि प्रत्येक क्षणाला अपमानित केलं जातं. एखादी गोष्ट करायची जरी म्हटलं तरीही घरातून पहिल्यांदा नकार येतो की नाही, तू करू शकत नाही, तू ते करू नको, त्यामध्ये यश येणार नाही, तू या सेक्टरला जाऊ नको, तू या सेक्टरला जा, तुला इथे यश आहे, तू हे करू नको, तू ते कर. म्हणजे प्रत्येक वेळेस आपल्याला दाबलं जातं, प्रत्येक वेळेस आपल्याला कमीपणाची वागणूक दिली जाते किंवा कमी आहे आपण कुठेतरी असं आपल्याला जाणीव करून दिली जाते. बहुतेक वेळा तर आपण डिप्रेशनमध्ये जातो. आपण नेहमी विचार करतो की बाबा रे, मी नेहमी काही ना काही नवीन करण्याचा प्रयत्न करतो, मी माझा 100% देण्याचा प्रयत्न करतो, परंतु मला घरातूनच नकार का येतो? मी तर माझं रात्रंदिवसाची मेहनतही करायला तयार आहे, मी माझं सर्व आउटपुट द्यायला तयार आहे, परंतु मला त्रास दिला का जातो? तर कसं आहे, काही लोकांचं असं असतं, दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे असतात असं म्हटलं जातं. म्हणजे घरातील जरी असेल तरीही त्यांना आपली प्रगती पाहवत नसते किंवा आपण पुढं गेलेलं त्यांना पाहवत नसतं. भलेही ते आपल्या तोंडावरती कितीही छान बोलू द्या, कितीही आपली स्तुती करू द्या, परंतु आपण पुढं जातोय, आपण प्रगती करतोय ते त्या व्यक्तीला सहन होत नाही, म्हणून ती व्यक्ती आपला शत्रू बनून जाते. तर तुमच्या बाबतीत असं घडत असेल, नेहमी तुम्हाला हीनतेची वागणूक दिली जात असेल, तुम्हाला अपमानित केलं जात असेल, तुम्हाला प्रत्येक वेळेस रोखलं जात असेल, एखादी गोष्ट तुम्ही जरी केली तरी कधीही कौतुकाची स्थाप नसेल, परंतु एखादी चांगली गोष्ट घडली तर तेथे तुम्हाला त्याचा इतकंसही म्हणजे अगदी सुईच्या टोका इतकंसुद्धा महत्त्व दिलं जात नाही, परंतु वाईट जर घडलं तर सर्वात जास्त क्रेडिट तुम्हाला दिलं जातं. जर निश्चित तुमच्या बाबतीत घडत असेल तर आज जो उपाय सांगणार आहे तो उपाय करा. उपाय सांगणार आहे तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील.
आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. आजचा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला कोणत्याही शनिवारी करायचा आहे. या उपायासाठी मासिक धर्म, त्याचप्रमाणे विटाळ, सुतक हे कोणतंही बंधन नाही. तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. घरातील महिला करू शकते, पुरुषसुद्धा हा उपाय करू शकतात. कोणत्याही शनिवारी उपाय करायचा आहे. फक्त हा जो उपाय आहे हा झोपण्यापूर्वी 15-20 मिनिटं आधी किंवा अर्धा तास आधी करायचा आहे. झोपण्यापूर्वी भले तुम्ही 12ला झोपा, 1ला झोपा, त्यापूर्वी अर्धा तास किंवा 15 मिनिटं तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार ते सर्वप्रथम सांगते. तो उपायासाठी तुम्हाला लागणार आहे काळी मिरी. आता काळी मिरी सर्वांना माहिती आहे, ब्लॅक पेपर्स असं म्हटलं जातं. जी काळी मिरी आहे हे आपल्याला मसाल्याच्या साहित्यामध्ये आपण जी वापरतो ती आपल्याला मसाल्याच्या साहित्याच्या दुकानात किंवा किराणा मालाच्या दुकानामध्ये काळी मिरी मागितली तर लगेच देतात ती लोकं, काही हरकत नाही. 5-10 रुपयाच्या काळ्या मिऱ्या आणा, 7च काळी मिरी लागणार आहे. फक्त ही काळी मिरी घेताना व्यवस्थित काळी भोर अशी घ्यावी, कुठेही तुटलेली फुटलेली साल निघलेली अशी घेऊ नये. व्यवस्थित अशा 7 काळ्या मिऱ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. ह्या काळ्या मिऱ्या घ्यायच्या. त्यानंतर तुमच्या घरात जेथे एकदम शांतता आहे, रात्री सगळे झोपल्याच्या नंतर हा उपाय करा. जेथे एकदम शांतता आहे, तुम्ही उपाय करताना कोणीही तुम्हाला विचारायला येणार नाही, बाबा रे तू काय करत आहेस किंवा तू काय करत आहेस, नक्की तुझं काय चाललं आहे असं टोकायला कोणी येणार नाही. अशा ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. बसल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, कोणताही मंत्र नाही, काही नाही, काही नाही. या 7ही मिऱ्या तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या. तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन या 7ही काळ्या मिऱ्यांची एक मूठ बांधायची. मूठ बांधून तुम्हाला तुमच्या स्वतःवरून अँटी क्लॉकवाईज 7 वेळा तुम्हाला ह्या काळ्या मिऱ्या ओवाळून घ्यायच्या आहे. पूर्ण डोक्यापासून पूर्ण शरीराभोवती असं बसलेलेच आहे. मग अशा पद्धतीने अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या उलट्या दिशेने 7 वेळा तुम्हाला ओवाळून घ्यायच्या. त्यानंतर ना क्लॉकवाईज 7 वेळा ओवाळून घ्यायच्या. प्रथम अँटी क्लॉकवाईज, प्रथम उलट्या दिशेने फिरून घ्यायच्या 7 वेळा आणि नंतर ना 7 वेळा फिरून झालं की क्लॉकवाईज म्हणजे सुलट्या दिशेने 7 वेळा तुम्हाला पुन्हा ह्या काळ्या मिऱ्या ज्या आहेत त्या 7 वेळा फिरून घ्यायच्या. असं 14 वेळा, 7 वेळा उलट्या दिशेने, 7 वेळा सुलट्या दिशेने. सुरुवात करताना उलट्या दिशेने करायची, स्टॉप करताना सुलट्या दिशेने करायचं. असं 7 वेळा करून झालं की तसंच ह्या मिऱ्यांची मूठ उघडायची नाही. असंच मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं, तुमच्या घराच्या बाहेर जायचं. मुख्य दरवाजावरून तुम्हाला वरपासून खालपर्यंत उंबऱ्यापर्यंत 7 वेळा तुम्हाला ही जी मूठ आहे तुमची काळी मिरीची ही ओवाळून घ्यायची आहे किंवा मुख्य दरवाजावरून उतरवून घ्यायची आहे. उतरवून घेतल्याच्या नंतर ना तसंच सरळ उंबऱ्याकडं पाठ करायची. सरळ जिथं मोकळी जागा आहे, घराच्या बाहेर जिथं मोकळी जागा आहे, मग ते तुमचं अंगण असो किंवा बाहेर बिल्डिंगमध्ये राहताय तर पार्किंग असो किंवा पार्किंगच्या बाहेर एखादं गार्डन असो, ग्राउंड असो, त्या ठिकाणी जायचं. मागे वळून अजिबात पाहायचं नाही. तेथे जायचं. तेथे गेल्याच्या नंतर ना घराकडे पाठच राहण्याची काळजी घ्यायची.
त्यानंतर ही जी मूठ आहे ही मूठ काय करायची आहे तुम्हाला, अशीच ठेवायची आणि जो कोणता व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे, मग घरातील तो पुरुष असो, महिला असो किंवा एखादा तुमचे ननद असो, भाऊजाई असो, दीर असो, कोणीही असो किंवा भाऊ असो, तर तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. समजा आता मला एखादा व्यक्ती त्रास देते, त्याचं नाव बंटी आहे, तर मी काय म्हणणार, बंटीच्या त्रासातून मी आज कायमची मुक्त होणार आहे. 7 वेळा असं बोलायचं आहे, बंटीच्या त्रासातून मी आज 7 वेळा मुक्त होणार आहे. समजा ती मुलगी आहे तर त्या मुलीचं नाव राणी आहे, तर मी राणीच्या त्रासातून आज मी पूर्णपणे मुक्त होणार आहे. राणीच्या त्रासातून मी आज पूर्णपणे मुक्त होणार आहे. तुमची सासू आहे तर सासूचं नाव घ्या, माझ्या सासूच्या त्रासातून मी आज पूर्णपणे मुक्त होणार आहे. सून असेल तर सूनाचं नाव घ्या. अशा पद्धतीने बोलून झाल्यानंतर ही मूठ ओपन करायची. मूठ ओपन केल्याच्या नंतर पहिली काळी मिरी घ्यायची. पहिली काळी मिरी जी आहे ती तुमच्या पाठीमागच्या दिशेला फेकून द्यायची. फेकून द्यायची म्हणलं जोरात फेकून द्यायची. दुसरी काळी मिरी घ्यायची, तुमच्या समोरच्या दिशेला जोरात फेकून द्यायची. तिसरी घ्यायची, तुमच्या उजव्या हाताच्या साईडला जोरात फेकून द्यायची. चौथी घ्यायची, डाव्या हाताच्या साईडला फेकून द्यायची. हा हात असंच ठेवायचा, डाव्या हाताच्या साईडला जोरात फेकून द्यायची. 4 गेल्या, 3 राहिल्या. त्यानंतर जी पाचवी काळी मिरी आहे ती घ्यायची, ती वरच्या आकाशाच्या दिशेने तुम्हाला फेकून द्यायची. सहावी काळी मिरी घ्यायची, ती सहावी काळी मिरी तुमच्या उजव्या पायाच्या टाचेखाली धरायची आणि चप्पलच्या साह्याने किंवा अगदी चप्पल काढून जरी तुम्ही टाचेने जोरात दाबायची, जेणेकरून ती काळी मिरी जमिनीत रुजली गेली पाहिजे किंवा फुटली तरीही काही हरकत नाही. असं करायचं. आणि जी एक उरलेली काळी मिरी आहे ती पुन्हा तुम्हाला तुमच्या डोक्यावरून लांब पाठीमागच्या साईडला फेकून द्यायची. हे झाल्याच्यानंतर ना घरी यायचं. जातानाच काय करायचं, एखादी बकेट वगैरे भरून पार्किंगमध्ये किंवा घराच्या बाहेर ठेवायचं. येताना घरी हे सगळं करून झाल्याच्यानंतर घरी आले की येताना मागे वळून पाहायचं नाही, पुन्हा घरी यायचं. घरी आल्याच्यानंतर ना बाहेरच स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे. त्यानंतर ना डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं. तिथं गेल्याच्या नंतर ना स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, चूळ वगैरे भरायची, त्यानंतर ना झोपायला जायचं. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला कंटिन्यू 7 शनिवार करायचा आहे. 7 शनिवार, कोणत्याही शनिवारपासून सुरुवात करा, पण सलग 7 शनिवार करायचा आहे. मध्ये एकही शनिवार स्किप करू नका. सतत 7 शनिवार. आता एखादी महिला आहे, तिला पिरियड आली तर काय करायचं, काही हरकत नाही. समजा पिरियड आली, 2 शनिवार झाले तर ते 2 शनिवार स्किप करा, पुन्हा नव्याने सुरुवात केली तरी चालेल, काही हरकत नाही. किंवा तुमच्या मिस्टरांकडनं जरी उपाय करून घेतला किंवा घरातील एखादं कोणी करण्यासारखं असेल त्यांच्याकडनं जरी करून घेतलं तरीही चालेल. खूप छान, खूप प्रभावी असा उपाय आहे. जे उपाय करणार त्यांना काहींना त्या दिवसापासून, त्या शनिवारपासूनच खूप सुंदर अशी अनुभूती येताना दिसेल. काहींना 3 शनिवार लागतील, 2 लागतील, काहींना 7 शनिवारांमध्ये 1001% इफेक्ट येणार, येणार, येणार. आणि खूप त्यांचे जे शत्रू होते ते त्यांचे मित्र कधी बनतील हे त्यांचंच त्यांना समजणार नाही. प्रत्येक वेळेस त्यांना किंमत दिली जाईल, इज्जत दिली जाईल, त्यांना चांगली वागणूक दिली जाईल, त्यांना समानतेची वागणूक भेटेल. प्रत्येक वेळेस त्यांचं मत विचारात घेतलं जाईल. प्रत्येक वेळेस त्यांना तू सांग ना काय करायचं काय नाही. त्यांचा सल्ला मागण्यासाठी मागे पुढे फिरतील. त्यांना समाजात चार चौघांमध्ये, घरात प्रत्येक डिसिजनमध्ये सामावून घेतलं जाईल. जो शत्रू होता हा शत्रू नावाला सुद्धा उरणार नाही. नावाला सुद्धा उरणार नाही म्हणजे तो मरणार का हो? नाही, असं नाही. तर जो तो आपल्याला त्रास देत होता, जो पीडा तयार करत होता, तो ते करणार नाही. तो त्या मानसिकतेतून दूर जाईल आणि आपल्याबरोबर मित्रत्वाच्या भावनेने वागेल किंवा आपल्याबरोबर एकदम प्रेमाचे संबंध बनवेल. अगदी नवरा बायकोसुद्धा एकमेकांसाठी हा उपाय करू शकता. त्यांचं नातंसुद्धा सुरळीत होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी असा आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल आणि पटलीही असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. पहा, प्रत्येक गोष्ट आपण करतो यशासाठी करतो, शत्रुपीडा दूर करण्यासाठी करतो, लक्ष्मी स्थिर होण्यासाठी करतो. परंतु हे उपाय करत असताना आपण आपला कामधंदा करायचा असतो. उपाय आपण यासाठी करतो की आपला जो रस्ता आहे तो सुलभ व्हावा किंवा त्या रस्त्यातील समस्या दूर व्हाव्या, आपले दुःख दूर व्हावेत. परंतु कष्ट आपल्याला चुकणार नाही, आपले कर्म आपल्याला चुकणार नाही, आपल्याला मेहनत ही करावीच लागणार आहे. कितीही सेवा करा, कितीही उपाय करा, परंतु स्वामी हेच म्हणते की कर्म कुणालाच चुकलेले नाही, कष्ट कुणालाच चुकलेले नाही, प्रत्येकाला हे करावेच लागणार आहे. फक्त तुमचा मार्ग सुलभ व्हायला, तुमचे रस्ते रिकामे व्हायला, मार्ग मोकळे व्हायला हे उपाय खूप साथ देतात. म्हणून हे उपाय करायचे. प्रत्येक उपाय करताना जर तुम्ही पॉझिटिव्ह मनाने जर केला तर निश्चित तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. कोणतीही इच्छा तुमची अपूर्ण राहणार नाही. कोणताही उपाय जरी केला तर तो सफल होणार आहे. फक्त प्रत्येकाचे कर्म प्रारब्ध यावरती तुम्ही उपाय किंवा सेवा करताय त्याचं फळ मिळणं डिपेंड असतं. काहींचे पूर्वकर्म छान असतील पण आत्ताचे कर्म वाईट असतील, काहींचे आत्ताचे कर्म छान असतील, पूर्वकर्म वाईट असेल. त्यामुळं कसं असतं, आपल्याला फळ मिळायला थोडंसं मागं पुढं होतं, पण काही हरकत नाही. ज्यावेळेस भेटतं त्यावेळेस भरभरून भेटतं. निश्चित व्हिडिओ आवडला असेल तसेच कमेंट्समध्ये प्लीज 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 कमेंट्स करत चला, श्री स्वामी समर्थ लिहित चला, जेणेकरून तुम्ही छान छान कमेंट्स केल्या की मलाही नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला छान वाटतं. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.